पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. छोट्याशा मूर्तीची कीर्ती आहे मोठी, छोट्याशा मूर्तीची कीर्ती आहे मोठी. कालियाच्या डोक्यावरी नाचे जगजेठी, कालियाच्या डोक्यावरी नाचे जगजेठी. विषाचे पाणी झाले अमृता समान, विषाचे पाणी झाले अमृता समान. यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. यमुनेच्या तीरी काठी चारीतसे धेनू, यमुनेच्या काठी चारीतसे धेनू. गवळ्याच्या पोरी संगे वाजतसे वेणू, गवळ्याच्या पोरी संगे वाजतसे वेणू. वेणूच्या नादाने डोले सारे रान, वेणूच्या नादाने डोले सारे रान. यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. पाण्याला जाताना मारीतसे खडे, पाण्याला जाताना मारीतसे खडे. फुटून गेले सारे डोईवरचे घडे, फुटून गेले सारे डोईवरचे घडे. पदराला धरू नको जरा थांब थांब, पदराला धरू नको जरा थांब थांब.
यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. कृष्णाला पाहून राधा झाली वेडी, कृष्णाला पाहून राधा झाली वेडी. नाही राहिली हो संसाराची गोडी, नाही राहिली होईला संसाराची गोडी. आनंदान जग गाती राधे श्याम श्याम, आनंदान जग गाती राधे श्याम श्याम. यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान. यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान.